नमस्कार मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील मालिका खूपच लोकप्रिय बनल्या आहेत. त्यातील सावळ्याची जणू सावली ही मालिका खूपच लोकप्रिय झाली आहे, कारण त्यातील कलाकारसुद्धा खूपच सुंदर अभिनय करतात. त्यामुळे प्रेक्षकांनी यांनी खूप प्रेम दिलं आहे. या मालिकेत सावली या मुख्य नायिकेचे पात्र साकारणारी प्राप्ती रेडकर हिने साकारले आहे. सावलीने अगदी कमी वेळात प्रेक्षकांची मनं जिंकली आहे. प्राप्ती रेडकर हिचा जन्म सहा जानेवारी दोन हजार एक रोजी मुंबई येथे झाला आहे. ती सध्या चोवीस वर्षाची आहे. तिचे वडील प्रवीण रेडकर आणि त्यांची आई ज्योती रेडकर असे आहेत. तिला भाऊ किंवा बहीण कोणीही नाही. ती एकुलती एक आहे. तिचे अजून लग्न झालेले नाही. प्राप्तीला लहानपणापासूनच डान्स आणि अभिनयाची आवड होती. तिने शालेय आणि कॉलेजचे जीवन अनेक स्पर्धेमध्ये भाग घेऊन यश मिळवले आहे. प्राप्ती रेडकर हिला दोन हजार एकवीस साली किक बॉक्सिंग आणि कराटे यांची आवड होती. तिने यामध्ये नॅशनल गोल्ड मेडल मिळवले आहे. प्राप्तीने तिच्या करिअरची सुरुवात किती सांगायचंय तुला या मालिकेतून केली होती. तिने आजवर नाटक, मालिका आणि चित्रपट यामध्ये उत्तम भूमिका साकारून प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवले आहे. तसेच ती अनेक कलाकारांच्या मनात दिसत आहे. ती सध्या सिंगल आहे, परंतु सोशल मीडियावर हिच्या लग्नाच्या चर्चा रंगल्या आहेत. तर मित्रांनो, मिळालेल्या माहितीनुसार प्राप्ती रेडकर म्हणजे सर्वांची लाडकी अभिनेत्री सावली ही लक्ष्मीकांत बेर्डे यांची सून होणार असल्याच्या चर्चा रंगल्या आहेत. लक्ष्मीकांत यांचा मुलगा अभिनय हा प्राप्तीच्या प्रेमात असून तो लवकरच लग्नबंधनात अडकणार आहे असं बोलले जात आहे. तर मित्रांनो, लक्ष्मीकांत बेर्डे यांची सून सावली व्हावी का याबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा. अशा चालू घडामोडी पाहण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.